दिवस हा आरोपी पूर्ण पूर्ण महाराष्ट्रात फिरतो स्वामी समर्थ मंदिरात अकोलाकटला जाऊन दर्शन घेतो पुण्याच्या खाजगी रुग्णालयात जाऊन भरती होतो हे डिपार्टमेंटला हे कस कळत नोंद केलं आणि उद्या परत आ, काय म्हणतात त्याला बेल घेऊन जामीन घेऊन बाहेर पडणार हा खेळखंडोबा आम्ही काय बघून घेणार नाही त्याच्या अगोदर त्याच्या नावानी चौदा गुन्हे आणि मोक्याच्या अंडर तुम्ही स्वतः विधानसभेच्या पटलावर तुम्ही मोका कसा लावताय तुम्ही खुनाच गुन्हा त्याच्यावर कसा नोंद ह्याच स्पष्टीकरण सरकारने मुख्यमंत्री गृहमंत्र्यांनी आमच्या पुढे द्यावं त्याच्या पलीकडे मला हे सुद्धा जाऊन सांगायचंय की धनंजय मुंडेंना मु मंत्रिपद करू नये हे मी संतोष देशमुखांच्या घरी जाऊन जेव्हा त्यांना सांत्वन करायला गेलो होतो त्यावेळी मी बोलवतो परवा सुद्धा मी मध्ये हेच त्याच्या पुढचा टप्पा मी बोलून दाखवला की जर का धनंजय मुंडेना तुम्ही पालकमंत्री पद पा दिलं तर मला बीडचं पालक घ्यावं लागेल असं मी सगळ्या जाहीर सभेत तिथं मी बोललो होतो माझी मुख्यमंत्री परत एक विनंती आहे की त्यांना कुठल्याही परिस्थितीत तुम्ही जर पुढचं पालकमंत्री दिलं खरं म्हणजे त्यांना त्या पदावरच कमी करायला पाहिजे त्याशिवाय न्याय मिळू शकणार नाही या सगळ्या बीडच्या लोकांना किंबहुना महाराष्ट्राला न्याय मिळू शकणार नाही हे संघटित गुन्हे जे पद्धतीच्या पद्धतीने चालू आहेत हे कुठे थांबवायचं असेल था तर त्या मंत्र्यांना सुद्धा धनंजय मुंड्यांना सुद्धा मंत्रिपदा खाली खेचणं आणि पालकमंत्री मुळीच न देणं या दृष्टिकोनातून तुम्ही सुद्धा भाष्य करणं गरजेचं आहे मला त्याच्या जा पल्लीकडे जाऊन सुद्धा सांगायचंय की अजितदा पवारांना सुद्धा मला विचारायचं आहे तुम्ही सुद्धा ह्या पूर्ण विषयावर एकदाही बोलला नाहीये तुम्ही तुम्ही एकदाही भाष्य केलं नाही की संतोष देशमुख नुसतं तिथं जाऊन सांत्वन केलंय पण तुम्ही निर्णय काय घेतलाय तुम्ही त्या धनंजय मुंडेंना सुरक्षण का देतात सगळ्यात आज मध्ये गेलं साध कोणाला विचारलं की हा वाल्मिकर त्याला हा कोण आहे हा ते सगळे सांगतील हा सगळ्या सात जणांचा हा आहे मौर्के। आणि या मोरक्यांचा आश्रदाय तर कोण आहे हा धनंजय मुंडे का तुम्ही प्रोटेक्शन देता का सुरक्षण द्यायला लागलं एवढं तुम्ही मला आजही समजत नाहीये म्हणून नुसतं तो सरेंडर झाला म्हणजे विषय संपला मुळीच नाहीये उलट तर आता खरी जबाबदारी सरकारची वाढलेली आहे ते सीबीआर सगळे काढायला पाहिलेत कोणाशी चर्चा करत होता इथं तीन दिवस पुण्यात कसा राहिला आणि पोलीस डिपार्टमेंटला समजलं कसं नाही हा तीन दिवस पुण्यात किती मोठी इन्व्हेस्टिगेशन मध्ये फ्लॉ आहे समजत तीन दिवस इथं तो राहिले पुण्यात माहीत नाहीये लास्ट लोकेशन पुण्यातलं ला तुम्ही सगळेजण सांगता दोन नगरसेवक त्याच्यावर फिरायला त्यांच्यावर सुद्धा सर्व आरोपी गुन्हा नोंद करायला पाहिले तुम्ही ते दोन नगरसेवक सपोर्ट करत होते बावीस दिवसांतर ह्याला सुचलत सरेंडर व्हायला हा एवढा शुद्ध आणि सरळ आणि क्लिअर असला असता तर दुसऱ्या दिवशीच त्यांनी सरेंडर झाला असतं बावीस दिवस लागले सरेंडर व्हायला आज तिथलं लोकांचा आक्रोश पाहिल्यानंतर सरेंडर व्हायचं तिथं तुमचे तुमचे बँक सगळे खाते सगळे सीज केल्यानंतर तुम्ही सरेंडर व्हायचं आणि म्हणून माझं मुख्यमंत्र्यांना विनंती आहे याला मोका लावल्याशिवाय आम्ही काय गप्प बसणार नाही तो तेवढाच सात आरोपीच्या सारखाच हा तितकाच जबाबदार आणि तितकाच त्या गुन्ह्याच्या त्या

नुसतं ते खंडणीच्या नावाखाली त्यांना अटक अटक होणं किंवा स्वतःला सरेंडर होणं हा विषय थांबत नाहीये हा सात जे आरोपी आहेत त्यातले जे चार अटक आहेत ती फरार आहेत अजून तर ह्या ह्या व्यक्ती त्यांचा मोरके आहे त्यांचं संभाषण सुद्धा झालेलं आहे ते सगळे इन्व्हेस्टिगेशन बाहेर येईलच आणि म्हणून माझी सरकारला विनंती हीच राहणार आहे की ज्या माणसाकडे ऑलरेडी चौदा गुन्हे आहेत त्याच्या नावाने किती गुन्हे आहेत चौदा गुन्हे त्याच्या नावाने आहेत आणि चौदा गुन्हा असताना सुद्धा त्याला दोन दोन बॉडीगार्ड संरक्षण देते हे काय ते गडबड गडबड सगळं घोटाळे आणि म्हणून त्या मोक्याच्या अंडर त्यांना खुणाच्या नावाखाली त्यांना तो गुण त्याच्यावर तो त्याला मी कलम जे काय असेल कलम ते त्याच्यात लागणं गरजेचं आहे

आज तुमच्यावर प्रेशर आलं आणि माझा उलट प्रश्न आहे धनंजय मुंडेंची सुद्धा काल काय चर्चा झाली देवेंद्र फडणवीसांची ते आम्हाला माहित पाहिलं काल बरोबर चर्चा आणि आज बरोबर सरेंडर म्हणजे त्याचा तुम्ही क्रमांक जर बघितला तर हे हा प्रश्न चिन्ह येतो एवढे दिवस मग काय गा होता म्हणजे तिकडनं काही निरोप आला काय धनंजय मुंडे यांच्याकडनं वाल्मिक वाल्मिकराडला की तू बाबा तू सरेंडर हो नाही तर तुझी सगळी अडचण आहे आणि पुण्यातच आहे तीन दिवस तिथं अकोलकोटला स्वामी जाऊन दर्शन घेऊन आलंय नगरसेवक सुद्धा मत इथं तिथं कुठल्या तरी हॉस्पिटल तो इथं एवढं सगळं कनेक्शन असताना सुद्धा सीआयडी ला साप पकडता आला नाही ना? ह्याच्यामध्ये निश्चित काय ते दडलेलं आहे ह्या सगळ्या गोष्टी बाहेर यायला पाहिजे याचं स्पष्टीकरण सरकारकडनं आम्ही अपेक्षित करतोय हे बोलण्याची पद्धत आहे ना एवढं मन शुद्ध असलं असतं ना मग अगोदरच का सरेंडर झाला नाही एवढे बावीस दिवस कशाला एवढे बावीस दिवस का लावले म्हणजे ह्याच्यात काहीतरी निश्चित गडबड आहे ह्याच्यात इन्व्हेस्टिगेशन होणं गरजेचं आहे म्हणून मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर तो खुनाचा गुन्हाच नोंद होणं गरजेचं आहे त्याचा मोका लावणं गरजेचंय आणि म्हणून आपलं आता मला काय मी खंडणीच्या गुन्ह्याच्या याच्यावर मी सरेंडर झालोय आता मला बेल मिळावी असं नाही चाललं आणि कुठलाही महाराष्ट्रातला मा, जनता एवढा आक्रोश निर्माण झालेला कोणी सहन करणार नाहीये एवढा एवढा संघटित गुन्हेगारी एक वाढले वेळच बीड म्हणजे वैचारिक जिल्हा म्हणून त्याची ओळख आहे क्रांतीसिंग नाना पाटील हे सांगलीचे तिथं इतकं सांस्कृतिक वारसा आहे बीडचा बहुजन समाजाच्या पुरोगामी बीड आहे तिथं स्वतः क्रांतीसिंग जाऊन खासदार झालेले जा आणि आज काय परिस्थिती आणि आज माझी मुख्यमंत्र्यांना विनंती आहे तुमच्याकडे अधिकार आहे तुम्ही गृहमंत्री तुम्हाला खऱ्या अर्थाने बीड बिहार व्हायचं हो नसेल तर तुम्ही करेक्ट ऍक्शन घ्या आणि पहिले त्या मोका लावत्या वाल्मीकरांड आणि जे बा आणि ते तीन लोक सुद्धा जे दोषी आहेत ते कुठे पळालेत सुद्धा नाही का ते सुद्धा बसलेत पुण्यात मुख्यमंत्री एकदम कार्यक्षम मुख्यमंत्री आहेत त्यांच्याकडे अनेक कौशल्य आहेत स्वतः वकील आहेत अनेक वर्ष त्यांनी गृहमंत्रीपद भूषवलेले म्हणूनच मला त्यांच्याकडनं आणि महाराष्ट्राला मोठ्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडून की तुम्ही कडक निर्णय घ्यायला पाहिलेत आणि आम्हाला शंका आम्ही घेणारच ना कालच तुम्हाला धनंजय मुंडे भेटला धनंजय मुंडे भेटून तुमच्याशी काय चर्चा केली आम्हाला माहिती पाहिजे आणि लगेच आज सरेंडर त्याच क्रमांक एक दोन तीन चार पाच लगेच सरेंडर आज सुद्धा आश्चर्य वाटलं का मी मगाशी तिथनच क्रॉस झालो सीआयडीच्या मला दुसऱ्या एका ठिकाणी जायचं होतं मी म्हटलं एकदम एवढी कशी गर्दी आणि नंतर दुसऱ्या शरण आले आणि काल त्यांची बैठक मिटिंग काय काय सगळ्या गोष्टी हे तीन दिवस पुण्यात पुण्यात आहेत दिवस कळालं नाही म्हणजे पुण्यासारख्या ठिकाणी माणूस जर राहतो आणि हे समजत नसेल आपल्याला की कि किती मोठं फेलियर आहे मग हे फ्लॉ बा कोणी घ्याव पालकमंत्री व्हावं मी म्हणणार नाही की देवेंद्र फडणवीस व्हावं पण कुठल्याही परिस्थितीत धनंजय मुंडेंना न्याय मिळून द्यायचं असेल धनंजय मुंडेने तिथं पालकमंत्री पद स्वीकारून चालत नाही आणि जर काय मुख्यमंत्र्यांनी घेतलं पालक पालकमंत्रीच तिथं म्हणजे पद घेतलं

हे राजकारणाच्या पलीकडचे हे सगळे विषय झालेले तुम्ही जर अ बीडचा आक्रोश लोक जनतेचा आक्रोश पाहिला तिथं सगळ्या पक्षातले तिथं आमदार आले होते म्हणजे अजित पवार गटातले होते तिथं शरद पवार गटातले होते सगळ्या पक्षातले सगळे आलेले सगळ्या पक्षातले सगळ्या जातीतले लोक तिथं आले होते म्हणून त्याच्या पलीकडे हा सगळा विषय गेलेला आहे म्हणजे ज्या पद्धतीने क्रूर हत्या झालेली आहे हे महाराष्ट्राला न परवडणार आहे आणि महाराष्ट्रात घडू नये त्याच्यासाठी सगळ्यांचा एक संघ निर्माण झालेला पण नुसतं एक संघ सगळे एकत्र येऊन होणार नाही त्याच्यावर कठोर कारवाई कशी करता येईल ह्याच्याकडे सगळ्यांचा आणि ठराविक लोक म्हणतात जातीवन द्या द्यायला लागलेत पण ते वेळांचा ह्याच्यात काही विषय नाहीत अनेक लोक वंजारी समाजाची सुद्धा तिथं उपस्थित होते त्या दलित समाजाच्या मुलाला वाचवण्यासाठी त्या संतोष देशमुखांनी पुढाकार घेतला त्याला त्याचा खून केला म्हणून ह्याच्यात जाती आणि किंवा राजकीय देण्याचं काही काही गरज नाही द्यायलाच पाहिजे त्यांनी मुख्यमंत्री त्यांनी त्यांनी स्वतः म्हणायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही संतोष देशमुखाला तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही हे त्यांनी उलट स्वतः म्हणायला पाहिजे मी सारखं मी पहिल्यांदा मागणी केली होती मी सारखं मागणी करा आणि सगळी आता मागणी करायला लागले ते नाही स्वतः त्यांनी स्वतः मोठं मन दाखवून सांगायला पाहिजे की जोपर्यंत न्याय मिळत नाही ते क्लिअर येत नाही याच्यात तर त्यांनी सांगावं मी जोपर्यंत जोपर्यंत आपल्या संतोष देशमुखांच्या सगळ्या मंडळींना किंवा बीडच्या लोकांना जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत मी मंत्रीपद स्वीकारत नाही वाई वाई ना जे इन्व्हेस्टिगेशन जे काय बाहेर येईल त्यांच्या सगळ्यांच्यावर कारवाई पैल कोण असतील त्याच्यावर असतील ते मला मला त्याच्यावर मी काही भाष्य करणं उचित नाही कारण का नेमकं जसं तुम्ही सांगता मी ऐकतो पण ते खऱ्या अर्थाने नेमकं त्या इन्व्हेस्टिगेशन मध्ये काय बाहेर येईल त्याच्यानंतर सगळी ती पुढची चर्चा होईल नाही चुकीच आहे ना एकदम एकदम चुकीच आहे हा हा डायवर्ट करण्याचा अनेक लोक करायला लागलेत सुद्धा की तो कुठेही जातीचा विषय नाही कुठेही धर्माचा विषय नाही तो खऱ्या अर्थाने माणुसकीचा विषय ज्या पद्धतीने क्रूर हत्या केलेली आहे कोणाला बघवणार नाही आज दुसऱ्या जातीचा माणूस सुद्धा असला असं मी त्याच्या बाजूने उभा राहिलो असतो आणि शिवाजी महाराजांच्या शाहू फुले आंबेडकरांच्या या महाराष्ट्रात अशा जर गोष्टी घडत असतील आणि त्याला जाती म्हणत असेल हे चुकीच आहे आज मला सांगा आज तो संतोष देशमुख

ते त्याच्यावर आपण आज काही भाष्य करू शकत नाही सगळ्यात पहिलं महत्वाचं काय मोरक्या कोण आहे हा सात या आरोपींचा कराड आहे हे सामातल्या सामान्य माणूस सांगेल ते स्वतःच आणि म्हणून त्याच्यावर मोका लावणं गरजेचं आहे हा त्याचा आश्रदा ते कोण आहे या कराडचं ते धनंजय मुंडेच आहे आणि ते स्वतः धनंजय मुंडे मान्य करतात की हा माझा जवळचा आहे त्यांच्या अनेक व्यवहारात ते भागीदारी आहेत त्याच्या पलीकडे मला जाऊन सांगायचंय की दोन तीन व्यवहार कि अनेक व्यवहारात त्यांना वटमुक्त्यार पत्र दिलेलं आहे कॉलमी करारला वटमुक्त्यार पत्र कोणाला दिलं जात जो खऱ्या अर्थाने विश्वासू आहे जो जवळचा आहे त्याच्याकडे धनंजय मुंडेच वटमुक्त्यार पत्र आहे म्हणजे अश्या सगळ्या गोष्टी आहेत ज्याचे त्यांचे कनेक्शन्स आहेत आणि या सगळ्या गोष्टी ओपन व्हायला पाहिजे ओपन व्हायच्या असतील तर पहिल्यांदा या बोडक्याला जेणे ह्या तुम्ही सगळं जर बघितलं असेल बर मला एक सांगा वाल्मिकरांचं सा नाव मुख्यमंत्री का घेतलं विधानसभेच्या पटलावर घेतलं ना आणि त्याला लिंक करून बोलले ना मुख्यमंत्री की हे सात जणांनी मर्डर केलेलं आहे आणि त्याच्या अगोदर त्याच्या बरोबर खंडणीचा गुन्हा त्या वाल्मिकरार टाकलेलाय कि लिंक ठेवूनच बोलले ना मुख्यमंत्री स्वतःच मान्य करतात की हे लिंकेज आहे आणि ते म्हणूनच म्हंटले ना मोका लावणार ह्या सगळ्या आरोपी लावून टाका मग मोका हीच मागणी आहे तेच त्याने आज पहिल्यांदा माझी सुरुवातच मी केली बावीस दिवस हा माणूस सापडत नाही बावीस दिवसानंतर ते त्यातले शेवटचे तीन चार दिवस हा पुण्यात आहे आणि ला कळत नाही की तो पुण्यात आहे तो डायरेक्ट ओपनली दर, तिथं दर्शनाला जाऊन येतो जा स्वामी समर्थ मंदिरात कोलकोटला इथल्या हॉस्पिटल ऍडमिट आहे हॉस्पिटलचे जे प्रमुख लोक आहेत त्यांनी सुद्धा का सांगितलं नाही की हा इथला एवढा मोठा आरोपी ज्याच्या पूर्ण वॉन्टेड आहे तो महाराष्ट्राला तो इथं आमच्याकडे ऍडमिट आहे त्याच्या त्याच्याजवळ दोन नगरसेवक आहेत त्यांनी काय सांगितलं नाही आणि सगळ्यात महत्वाचं बावीस दिवस का लागलेला सरेंडर व्हायला आणि काल यांची जी भेट झाली देवेंद्र फडणवीसांची आणि धनंजय मुंडे या भेटीत काय झालं हे आम्हाला सामान्य जनतेला आम्हाला माहित पाहिजे आणि अजित पवारांना सुद्धा मला विचारायचं की तुम्ही सार्थवन करून आला असं नाही चालणार तुमच्या पक्षातला तो आमदार आहे त्याचा तो मोर तो त्या सात जणांचा आरोपी जे जे त्याचा मोरक्या हाय कराड आणि वाल्मिकराडचा जिवलक मित्र म्हणजे धनंजय मुंडे मग अजित पवार नेहमी बोलणारे परखड बोलतात आज का बोलत बोलत नाही त्या विषयावर त्यांनी सुद्धा स्पष्टीकरण द्यायला पाहिजे नेहमी मेडेच्या समोर परखट बोलणारी व्यक्तिमत्व आहे अजितदादांचं आपल्या सोयीनुसार वागून चालणार नाही तर सगळ्यांना